अगं बाई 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 बाई, किती आमच्यात काका एवढा पसारा करून ठेवतात. दोन दोन मोबाईल, तीन तीन लॅपटॉप, त्यांचं त्यांचं चालू असतं काही ना काहीतरी. मला खूप कौतुक वाटतं त्यांचं. आफ्टर रिटायरमेंटमध्ये सुद्धा ते मला वाटतं दिवसातले अठरा तास काम करतात. ते काय काम करतात काय नाही मी कधी बघत नाही. त्यांची स्पेस त्यांना आहे, माझी स्पेस मला आहे. आम्ही अजिबात एकमेकांच्या कामात लक्ष घालत नाही. ते मस्त त्यांची त्यांची पॉझिटिव्हिटी ते राखून असतात, माझी माझी पॉझिटिव्हिटी माझ्याजवळ. एकमेकांना तुम्ही काय करताय तुम्ही काय करताय म्हणून बघणं करणं, एकमेकांना टोकणं, आम्ही कधीही आयुष्यात हे केलेलं नाही. हा तुम्हाला भुंडा भुंडा वाटायला लागला होता म्हणून घालू घातलं. हे एकाच हातात घालतात खरं तर, हे ह्या हातात काही घालायचं नसतं, पण ठीक आहे असू दे, मी घालते. कसं आहे ना, हे घातलं की नाही माझे हात दुखत नाहीत, प्रेशर पॉईंट्स दाबले जातात ना मग त्यामुळे. मग मा तुम्हाला माहिती आहे आपण सतत असं बसतो मोबाईल घेऊन, त्यामुळे हेही दुखतं हेही दुखतं. तर त्यामुळे हे असे असे काहीतरी उपाय करायचे. मध्ये मी शेकही घेऊन आले, पाच शेक घेतले इथे, पण त्यामुळे कळ पूर्णपणे कमी झालेली आहे. पण हात आता माझा एवढाच मागे जातो, हवा एवढाच. आ, दुखलं भयंकर, याच्यापेक्षा जरा वर गेला आणि दुखलं, कणभर वर गेला फक्त, भयंकर दुखलं, कळ आली सणकून. पण थांबते आता कळ आली तरी. मला माहिती हे आता कमी व्हायला कमीत कमी एक वर्ष लागणार आहे, आणि तेवढं माझ्याकडे पेशन्स आहे, मला माहिती आहे एक वर्ष लागतं. तर हे बघा मस्तपैकी हे आणि हे हे दोन्ही मिळून शंभर रुपयामध्ये घेतलेलं मी परवा महाशिवरात्रीला शिवमंदिरच्या बाहेर जत्रा लागलेली असते, तर मी ते घेतलं होतं. आणि हे असं आपलं जनरल साधं साडी बघितली आहे ना तुम्ही, ही मस्त आहे ना, खूप छान आहे. किती स्वस्तातली साडी आहे हो, काय सांगायचं तुम्हाला, एकदम कॉटन आहे, साडेतीनशे रुपये सुद्धा नाहीत ब्लाऊजचे आणि ह्याचे मिळून तुम्हाला सांगू का पाचशे रुपये. तर चला आता छानपैकी मला एका विषयावर गप्पा मारायच्या आहेत, तर आपण मस्त आपल्या नेहमीच्या जागेला बसूया, जेवत जेवत गप्पा मारू. अहो तुम्हाला सरबत हवंय का? ब नको नको, बर नंतर प्या मग. मी आता मस्त गारगार सरबत पिणार आहे आणि मग जेवणार आहे, कारण जेवणानंतर सरबत प्यायला जात नाही. मग ह्या सर्व गोष्टी घरात आणून ठेवलेल्या असतात, ते कधी प्यायचं. तर त्यामुळे मी आता आधी सरबत पिणार आहे, नंतर जेवूया. अर्धा तास उशिरा जेवायचं, पंधरा मिनटं, त्यात काय.
हे आहे मँगो. ही पाच रुपयाला एक बाटली पडते. एकदमच वीस वीस पंचवीस पंचवीसचा क्रेट आणून टाकायचा. घरात कोणी आलं की पटापट पटापट देता येते हो. आणि हे लिंबू सरबत मस्त गार वाटलं, छान वाटलं. <clears throat> का आता मी सरबत प्यायले तरी तुमचा त्रासच आहे की तुमचा, तुम्ही सरबतच का पिता, यावच का पी करता. बरं चला, मी आता माझा हा व्हिडिओ बघणार आहे बरं का. आणि ह्या व्हिडिओच्या खालच्या मी आता कमेंट वाचणार आहे. होय की नाही? किती हसरा चेहरा आलाय ना, मस्त आहे. तर <clears throat> ह्याच्या खालच्या मी आता कमेंट वाचणार आहे आणि त्या कमेंटला मी आता उत्तर देणार आहे, कारण कमेंट इतक्या सुंदर आलेल्या आहेत, सुंदर आलेले आहेत. तर हा व्हिडिओ कुठला आहे तुम्हाला माहिती आहे? तो व्हिडिओ शाहिद कपूर आणि करीना कपूरचा तो व्हिडिओ आहे तो. तर बायकांना मी काय जेवते, मी काय काय ते इकडंच लक्ष सगळं. अहो व्हिडिओ काय आहे, विषय काय आहे ते बघा ना. वैचारिक बौद्धिक जरा काहीतरी पाहिजे का नको? तुम्ही जेवताच का, तुम्ही खाताच का? तर आता ह्या व्हिडिओशी काही संबंध नसलेल्या कशा कमेंट आलेल्या आहेत ते आपण बघूया. आणि सांगते तुम्हाला किती मजेशीर मजेशीर कमेंट आहेत. यांचे व्हिडिओ खूप मोटिवेशनल आणि इन्स्पायरिंग असतात, पण मला ते बघायला आवडत नाही. एका वेळी एकच काम करावे. जेवताना आपलं मन खाण्यावर एकाग्र असलं पाहिजे, असं माझं मत. मग मी ह्यांना काय सांगते, अहो बघू नका, ऐका, मी जेवताना तुम्हाला बघायचं नाही ना, बघू नका. पण ते नाही, मला बघायचं असतं ना, मी गळ्यातच काय घातलंय, मी मंगळसूत्रच कुठलं घातलंय, मी कानातलंच डिझाईनच काय आहे, मेकअप केलाय की नाही, हे सगळं बघायचं असतंय. मग त्यामुळे कसं होतंय, हे सगळं बघणार या. आणि एक यांचे आरोग्यविषयक आणि एक्झरसाईजचे सल्ले मात्र एकदम टू सुंदर असतात, टू मच छान असतात, हे मात्र मान्य करायला हवे. जे आहे ते आहे, उगाच टीका नाही. पण टीका करणे हा आमचा छंद, हा आमचा धंदा. मग मी म्हटलं, अहो तुझं माझं जमेना, तुझ्याशिवाय करमेना, हा काय करणार आता, चला. आणि एक कोणतरी, त्यांच्यात जे चांगले गुण आहेत त्यांना आम्ही ॲप्रिशिएट करतोच, पण जे कटकटी करतात, कटा टाका टाका टाय, त्यावर टीका करणारच काहीतरी लिहिले असं असं काहीतरी विचित्र लिहितात. बागू ग गो नाहीये काही सोल्युशन, झुकूची चुकूचू त्याने काहीतरी लिहितात बघा. हे असलं काहीतरी का ऐकायला तर वाचायला तरी यायला लागले काय. कट.
पुन्हा आणि एक कोणतरी, आम्हाला तुमच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा असते म्हणून आम्ही व्हिडिओ बघतो, करमणूक म्हणून नाही. काय करावं आता? Happy and healthy life at home या आपल्या विषयावर हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आपण त्याला म्हणतो इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. करमणूक तर पाहिजेच जीवनामध्ये. उठसूट काय बाई मार्गदर्शन. मग मी लिहिलं गुलाबाला काटे असतात, म्हणजे मी गुलाब आणि माझा ह्या अशा टाकलेल्या कमेंट किंवा शालजोडीतले मारलेले असतात ते काटे. <laughs> छान आहे की नाही? तर अशी ही एक एक कमेंट बरं का. आणि एकीने लिहिलं आहे, मॅडम खूप छान विषय निवडलेला आहे, समजून सांगण्याची तुमची शैली मनाला समाधान देते. Thank you. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, खूप आवडतात. Thank you. Ma'am मला कधी कधी कानाच्या वर किंवा इकडे तिकडे दुखते करते. अहो आता व्हिडिओ काय आहे, इकडे कुठं तुमच्या तक्रारी सांगत बसलाय. आणि ह्यांना कधी कानात दुखते, कानाच्या मागे दुखते, कधी दातात दुखते, आणि ह्यांना असा प्रश्न पडतोय माझ्या मेंदूला काय झालंय काय, माझ्या दाढेला काय झालंय काय, कुठं काय झालंय काय. अँझायटी आहे हो, अति चिंता करता, विचार करता, सारखं आपलं इथं दुखतंय तिथं दुखतंय, शोधून काय काढता. आता आमचा सुद्धा हात आता गेले चार महिने दुखतोय, म्हणून काय झालं, सगळे सगळी कामं आम्ही करतो, फक्त काय मागे हात जात नाही एवढंच, नाही गेला तर नाही गेलं, काय त्याच्यात एवढं. किती किटकिट असावी माणसाची स्वभाव. घ्या तुम्ही किटकिट करून, सतत औषध खावा गोळी खावा, औषध खावा गोळी खावा. त्याचे चे चे मॅडम परफेक्ट बोलता तुम्ही, आणि तुम्ही खूप इमोशनल आणि सेन्सिटिव्ह पण आहात हे कळतं तुमच्या बोलण्यावरून. नाही, मी नाही एवढी सेन्सिटिव्ह पण नाही आणि इमोशनल तर अजिबात नाही, मी फार व्यवहारिक आहे आणि सटाकला फटाक आहे मी. नमस्ते मॅडम, नमस्ते नमस्ते, मस्त व्हिडिओ, शुभ सकाळ, छान छान, असो असो. मॅडम तुम्ही पहिल्यासारख्या आता डिसेंट राहत नाही का? म्हणजे काय करायचं, तुमचं सगळं ऐकून घ्यायचं म्हणजे मी डिसेंट? <laughs> काहीतरी वगैरेच. तुमचं ऐकून घेतलं तर मी चांगलं, तुमच्या मनासारखं केलं तर मी चांगलं, तुम्ही सांगता त्याप्रमाणे ऐकलं की झालं. तुम्ही कोण मला सांगणार आणि मी का ऐकणार? <laughs> काहीतरी ते चॅनल काढून बोलायचं असतं. म्हणजे आम्ही कसं चॅनल काढून तुम्हाला सांगतो, तुम्ही काय ऐकता का आमचं? नाही. किती निगेटिव्हिटी भरलेली आहे तुमच्यात बघा, काढता का ती बाहेर? नाही. म्हणजे तुम्ही फक्त सिरियल बघितल्यासारखं बघता माझे व्हिडिओ, तुम्ही ऐकत नाही, होय की नाही? असं एकमेकांचं आपण ऐकू शकतच नाही. फक्त एकमेकांशी बोलायचं आणि दिवस आनंदात घालवायचे, वर्तमान काळ मस्त घालवायचा. सुप्रभात सुप्रभात. तुमची मुले कुठे आहेत? ती त्यांच्या त्यांच्या घरी आहेत. किती आहेत? भरपूर. <laughs> रियालिटी. आणि कोणीतरी लिहिलं रियालिटी. हो, मग व्हिडिओ म्हणजे रियालिटी असते आपली. किती विचित्र दिसते जेवताना बोलणे.
मग तुम्ही बघू नका, ऐका. Good morning, good morning. मला तुमचे व्हिडिओ आवडतात, विषय पण छान असतात, पण खाताना जेवताना आवडत नाही. आता मी काय करू त्याला, नका बघू मग. आवडत नाही, आवडत नाही, आवडत तुमचं आवडत नाही बघायला मी माझं चॅनल काढलेलं नाही. मॅडम <laughs> ते एक एकावर कोणावर तरी हे सेलिब्रिटीवर काहीतरी झालं होतं, त्याबद्दल सांगा. मला काय करायचं त्याच्याबद्दल, त्यात त्याला विचारून सांगते बरं काय. हं. चला, छान व्हिडिओ. आज डब्बा नाही दाखवला. थांबा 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 थांबा, दाखवते. हां, डब्बा दाखवते, थांबा. हा बघा, डब्बा बिब्बा सगळं व्यवस्थित आलेलं आहे. डब्बा दाखवला, तुम्ही डबाच मागितला, मी डबाच दाखव. तीन कप्प्याचा डब्बा बघितला की नाही? <laughs> तुम्ही जे विचारणार ते मी दाखवणार. सांग, ऐक नाही मज्जा. हां, असंच विचारायचं असते. Good morning, good morning. Vlog recipe खूप खूप छान असतात मॅडम. हो, मला माहिती आहे. आणि तुम्ही नेहमी सुंदर करता, मस्त कमेंट करता, मला आवडतो, छान विषय आहे. होय, तुम्ही सुद्धा खूप छान छान कमेंट करता. मी मला खरंच वाटतं तुम्ही गैरहजर होता. ह्या एक जण आहेत की नाही, म्हणजे मी म्हटलं होतं की अहो ते जेव्हा शाळेमध्ये सांगतात ना की जेवण सावकाश जेवून जेवून सावकाश चावून चावून खावे, जेवताना बोलू नये, हे सगळं ज्या वेळेला शाळेत शिकवलं त्या तासाला मी हजर नव्हते, गैरहजर होते. तर त्या मला म्हणतात, मॅडम मला खरंच वाटतं तुम्ही गैरहजर होतात. मग मी उत्तर काय दिलं माहिती आहे का? होय हो, त्या दिवशी मी नव्हते आणि पुन्हा रिपीट पण केला नाही सिलेबस मॅडमनी आमच्या. मज्जा की नाही? तुम्हाला कसं आवडतात तसं करा मॅडम, छान पण करा, व्हिडिओ करा. ओके. तुम्ही किती सांगितलं जेवताना बोलू नये तरी त्या मुद्दामच बोलतात आपल्याला चिडवून चिडवून. राईट. <clears throat> आणि मी नेहमीच तुम्हाला म्हणते, मी ऐकावे जनाचे करावे मनाचे करत असते. अगं बाई, आज तर कहरच झाला बाई, सगळेजण बोलतात तरी यांच्या आपल्या स्वतःच खरं. ह्या माता भगिनी बघतात चॅनल, म्हणून जरा त्यांचं ऐका, लक्ष द्या. रोज तुम्ही वेगळं काहीतरी नवीन सांगाल का बसा. कधी सांगता टिकली इथं लावा, कधी हे लावा, कधी हे घालू नका, हे घाला, हे घाला, हे घालू नका. रोजचं तुमचं नवीन असते, सोडून द्या ती. आपले किती सबस्क्रायबर आहेत, रोज एक नवीन सांगेल. शहाणा आहे का खुळं तुम्ही? लोकांचं ऐकायचं नाही, ऐकावे जनाचे करावे म्हणायचे, कळलं काय? हां, आणि एक लक्षात घ्या, मी त्रास करून घेत नाही. तुम्ही मला जेव्हा सांगता की नाही, मी हा एन्जॉय म्हणून व्हिडिओ करते. तुम्ही मला जेव्हा सांगत असता हे करू नका तेव्हा त्या मी त्रास करून घेत नाही, पुसून घेते मी असं तुमची कमेंट. कळलं का? तुम्ही म्हणता मॅडम डॉक्टर असून असं काय बोलता, त्यात काय होतं?
चला, लय भारी लय भारी. मला वाटतं आपल्याला त्यांचं बोलणं ऐकायला आवडतं ना, फक्त ऐकायचं, स्क्रीनकडे पाहायचं नाही. गुड गर्ल गुड गर्ल, स्क्रीनकडे बघू नका, गुड गर्ल. मग हे कानातलं गळ्यातलं कसं बघणार तुम्ही आणि माझे एक्सप्रेशन्स कसे बघणार? जेवताना बोलणे किती किळसवाणे वाटते, पैशासाठी काय पण. <laughs> काय ग बाई, तू काही बोलता जेवताना घरात बोलत नाही का ग? बरं असू दे, घे तू पण चॅनल काढ आणि बोल तसं. आणि येऊ येऊ हां, आणि ही एक बाई आहे ना, हिनं अगदी व्यवस्थित व्हिडिओ बघितलेला आणि तिला तो काय व्हिडिओचा विषय पचला नाही, डायजेस्ट झाला नाही हो. मॅडम असं जर सर्व नरव्या नवऱ्यांच्या बाबतीत झालं आणि त्याला पूर्वीची गर्लफ्रेंड मिळाली तर अफेअर होईल हा. तेव्हा हा विषय गांभीर्याने बोलला पाहिजे, हसी मजाकने बोलण्यासारखा हा विषय नाही. आणि जीवनातल्या गमनातल्या विषय गोष्टी फार अवघड असतात, सायकॉलॉजीप्रमाणे हा विषय मांडला गेला पाहिजे. अहो बाई, जिथं विषय गंभीर तिथं स्त्री खंबीर, लक्षात ठेवा. आपल्या बायका ग बायकी गप्पा झाल्या पाहिजेत, चाय पे चर्चा झाल्या पाहिजे. चाय पे चर्चा केल्याने मन मोकळं होतं, विषय बोलला जातो. आणि हा जो विषय आहे तो फक्त आपल्याच घरात आहे असं नाही, जागतिक आहे असं वाटून त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे हा सायकॉलॉजीप्रमाणे गंभीर विषय नसून हा अतिशय हलका फुलका विषय आहे. ह्याचा प्रॉब्लेम समजायचा नाही, ही स्टेज आहे तात्पुरती. अहो, पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आणि मग बोलायचं. जेवताना काय दाखवायचं किती हा वेडपटपणा आ समजते की नाही? मग कशाला बघता, तुम्हाला कोण बघायला सांगितलं? काय बघायचे तरी हाऊस. आज मॅडमनी काय केले, काय जेवले, काय केले, सगळं बघायचं तर असतं. चला असा काय हो पागलपणा. <laughs> त्याला कारण सांगते बरं का, कारण की काही काही गोष्टी ज्या असतात ना, मी ज्या व्हिडिओमध्ये बोलत असते ना, त्या सर्वांच्या मनामध्ये असतात, बाहेर येऊ नये असं वाटत असतो. काहींच्याकडे ते सगळं चालू असतं, ते समजू नये असं वाटतं. पण मांजर डोळे मिटून दूध पिते तरी बाकीचं जग बघतच असते. आणि जगामध्ये हिंडताना फिरताना शेजारी पाजारी बस जा बघताना डोळे उघडे ठेवून बघा, सजग रहा. आणि एकानं लिहिलंय, हा एकटाच बिचार मुलगा आहे बरं का, बाकी सगळ्या बायकाच होत्या. ही बाई रोज आपल्या <laughs> बायकांना ज्ञानामृत पाजते म्हणला बरं का. बाबा रे, लगेच त्या आमच्या बायकांना काय राग येतो. लगेच बाबाने एका एकीनं सांगितले, भाषा जपून वापरा, त्या वेगवेगळ्या विषयावर चर्चा करतात, खूप छान विषय असतात, नेहमी वेगळा विषय असतो. लगेच तिथल्या तिथं.
आणि पण काहीतरी एक तर कोणीतरी सांगितले तुम्हाला बघण्यासाठी हे व्हिडिओ नाहीत, म्हणजे तुम्हाला ते कळत नाहीत व्हिडिओ, तर तुम्ही दगड आहात, तुम्हाला समजत नाहीत व्हिडिओ, तो विषय समजायला ते बुद्धी लागते असं एकीने लिहिलेलं आहे. राग मानू नका, विचार करा वगैरे वगैरे. आणि मी मात्र त्या काय म्हणलेलं माहिती आहे का त्या माणसाला, ज्ञान आणि अमृत देणारे चॅनल, म्हणजे मी फक्त इन्फोटेनमेंट इन्फोटेनमेंट म्हणत होते, आता मी म्हणणार ज्ञानामृत देणारे चॅनल. Thank you. काय मचमच करत जेवते, हात ताटातच धुवायचो. गप्पा मारताना तसंच करतात. कधी गप्पा बिप्पा मारल्यात का नाही, माणसासारखं राहिलंय का नाही, का आपलं सारखं आपलं <clears throat> तुम्हाला माहीत आहे ना, असं फिंगर बाउल देतात हॉटेलमध्ये आणि तिकडे हात धुवायचे असतात. मी पण फिंगर बाउलमध्ये धुतलेत, वाटीत धुताना दाखवलं येत नाही तर आणि काय म्हटलं असतात. एन्जॉयच करता येत नाही बायकांना लाईफ. सतत काहीतरी किटकिट करायची, किचकिच करायची, त्यातच त्याला भारी वाटतो. काय करत तर बाई. आता ह्या आमच्या आहेत की नाही, ह्या माझ्या रोजच्या आहेत बरं का, रोज लिहितात कमेंट, आवडलं तर आवडलं, नाही तर नाही. खरं तर मला या ॲक्टर्सच्या जीवनात काय चाललंय हे जाणून घ्यायला आवडत नाही. यांच्यात काही होते पण मला माहीतच नसते, कारण मी बघतच नाही. पण आज मात्र मी हे बघितलं, ही क्लिप मी बघितली. तरी गंमत तुम्हाला सांगायची म्हणजे माहीत का, की मी बघते, मी इतकं सगळं म्हणजे पूर्वी पुस्तकं असायची तेव्हा अफाट वाचन करायचं, आता हे सगळं रेडीमेड मिळतो, तर हे सगळं चालू असतं आणि मला आवडते सगळं बघायला. टी व्ही बघायला आवडतो, सगळं सगळं सोशल मीडिया आवडतो, सोशल लाईफ जगायला आवडतं, सगळ्यांच्यात हिंडायला फिरायला आवडतो, म्हाताऱ्या कोताऱ्यांच्यात जायला आवडतं, लहान मुलांच्यात जायला आवडतं, मला हे सगळं आवडतं. आणि मला असं वाटतं की एकच एक आपल्याला आयुष्य मिळालेलं आहे, लाईफ मिळालेलं आहे, मस्त एन्जॉय करा. अहो किती मिनटं झालेली आहेत आता आपली, दहा मिनटं होऊन गेली व्हिडिओची, अजून दहा मिनटं बोलूया काय आपण, बोलू शकतो बरं का. <clears throat> तर तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे तर मी आत्ता एवढ्याच काढल्यात बरं का, जास्त काही जवळजवळ भरपूर आहेत कमेंट्स, <clears throat> पण मी काही सगळ्या काढलेल्या नाही आहेत, कारण की हे बघा सगळ्या कमेंट्स ह्या एकतर विषयाला धरून फारसं कोण लिहिलंच नाही आहे, त्यांना व्हिडिओज समजलेले नाहीत बहुतेक जणींना, बहुतेक जणी जेवण खाण जेवण खाण याच्यातच अडकलेले आहेत. पण ठीक आहे, ज्यांना समजलेला आहे ना विषय त्यांच्यासाठी खरंच तो विषय अतिशय गहन आणि चांगला.
कसं आहे माहिती का, सत्तरीच्या ऐंशीच्या बायकांना घेऊन काय करायचं आहे तो विषय असंही आहेच ना शेवटी. आणि माझ्या या चॅनलवरच्या बऱ्याच बायका आहेत ना, त्या जरा म्हाताऱ्या म्हाताऱ्याच आहेत, म्हणजे माझ्यापेक्षा मोठ्या, मी नाही अजून म्हातारी. तर आणि गंमत सांगायची म्हणजे तुम्हाला आता सहज मला बोलता बोलता एक आठवलं बरं का, आणि मग आता त्या विषयावर आपण बोलूया. काही काही जण असतात की नाही, तर समोरच्याची प्रगती त्या व्यक्तीला सहन होत नाही म्हणून जेलसी करत असतात, मत्सर, आणि त्या समोरच्या व्यक्तीला मानसिक त्रास देण्यासाठी अपमान करायचा मुद्दा, आणि त्यांचं रोजच्या म्हणजे अभ्यास काय असेल किंवा काय असेल, मानसिकदृष्ट्या काहीतरी विचार करत असेल किंवा त्यांची बुद्धिभ्रष्ट करायचा तो प्रकार असतो. आणि म्हणून अशा अपमानास्पद गोष्टी बोलायच्या, लिहायच्या अशी लोकं करत असतात. आणि हे आपल्याला आपल्या आयुष्यात पण दिसत असतं बऱ्याच वेळेला. तुम्ही काहीतरी चांगलं काम करत असाल तर तुम्हाला त्रास देणारी लोकं ही काय फक्त वैयक्तिक असं काहीतरी मारामारी करूनच त्रास देतात असं नाही, चुगल्या करून, चहाड्या करून, तुमच्याविषयी अपमानास्पद, तुमच्याशीच बोलतील असं नाही, तिराईतासमोर सुद्धा चहाड्या करतील, वाटेल तसं बोलतील आणि अपमानास्पद बोलतील की ज्याने जेणेकरून ते तुम्हाला कळलं की तुमच्या डोक्याला त्रास व्हावा आणि तुम्ही तुमच्या ध्येयापासून डिस्ट्रॅक्ट व्हावं, म्हणजे मागं जावं दोन पावलं, असं ते व्यक्तीला वाटत असतं. कारण जे स्वतः काही करू शकत नाहीत ना, त्यांना दुसऱ्यांनी काही केलेलं बघवत नाही. आणि दुसरी गोष्ट, स्वतः जे काही करू शकत नाही त्यांनी त्यांना असं वाटलं की नाही बाबा ही व्यक्ती आपल्यापेक्षा काहीतरी वेगळं करते, तर आपण त्या व्यक्तीपेक्षा व्यक्तीचीही फंबल फंबल म्हणेल बघा, आता एक जण बाई आहे, फंबल केलं, फंबल फंबल काय केलं, बोलताना फंबल होणारच, करून बघ एकदा, बोलून बघ ह्या निराळ्या विषयावर, तिकडं जावं लागेल घेऊन, कळलं काय, फंबल म्हणे. तर हां, <clears throat> तर कसं असतं माहिती आहे का की एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट करता येत नाही, मग ते करता येत नाही म्हटलं की दुसऱ्याचे पाय ओढायचे. आणि एखादी गोष्ट करायची दुसऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त पुढे जायचं म्हणजे त्याला कष्ट लागतात, ते कष्ट करायची हल्ली कुणाचीही तयारी नाही. आपण पुढे जावं इकडे लक्ष देण्यापेक्षा दुसऱ्याला कसं मागे ओढावं, म्हणजे आपापच आपण पुढे जाऊ असं त्यांना वाटतं. त्यामुळे दुसऱ्याचे पाय ओढण्यामध्ये आजकाल ही चढाओढ जास्त आहे. मग ती कसे ओढायचे, तर दुसऱ्याबद्दल वाईट बोलून, दुसऱ्याबद्दल अपमानास्पद बोलून, दुसऱ्याबद्दल चुकीचं बोलून असं बोलायचं. आणि आपण स्व स्वतः शहाणं आहे असं सिद्ध करायला जायचं.
आणि मग समोरच्या व्यक्तीने, समोरची व्यक्ती कशाला, ती तिच्या तिच्या कामात असते, तिला माहीत असतं आपण काय करत असतो. तर ज्यांच्याकडे हा लो कॉन्फिडन्स असतो ना, ती लोकं ही अशी करत असतात. कमी आत्मविश्वास आणि कमी कष्ट करण्याची वृत्ती, याच्यामुळे दुसऱ्याला त्रास द्यायचा आणि दुसऱ्याला खाली ओढायचं हे जगात सगळीकडे चालू असतं. तुम्हाला अगदी घरोघरी ह्या गोष्टी दिसतील. अगदी दोन दोघी जणी आहेत जावा जावा, तर एक जाऊ आहे जी खूप सगळं छान करते घरातले आणि सगळेजण घरातले तिचं कौतुक करतात. दुसरी आहे ना, ते चांगलं काम करणार नाही, तिच्याविषयी वाईट सांगेल, ती का वाईट खोटं नाटं सांगून तिच्याविषयी नको त्या गोष्टी घरातल्यांच्या मनात भरवण्याचा प्रयत्न करून, ही काय स्वतः चांगलं होणार नाहीये म्हणून, परंतु तिला दुसऱ्यांच्या दृष्टीत पाडण्याचा प्रयत्न ही दुसरी जाऊ करेल. असंच बऱ्याच वेळेला नंदा भावजयांमध्ये होतं, शेजाऱ्यांच्या शेजाऱ्यांच्यात होतं, ऑफिसमध्ये कलिग्समध्ये होतं, नोकरीच्या ठिकाणी होतं, जिथे नातेवाईकाच्यात होतं, जिथे तिथे हे होत असतं. म्हणजे आपण काही स्वतः चांगलं करायचं नाही, पण दुसरं कोणी चांगलं करत असेल तर बघवत नाही आणि त्याला खाली पाय ओढायचा प्रयत्न करायचा, तिकडे आपली ताकद लावतात लोक. पण स्वतः काहीतरी करावं, प्रगती करावी, इकडे आपलं डोकं चालवत नाही. आणि कारण कारण की ते खूप सोपं आहे आणि जगात सगळीकडे हेच दिसतं. आणि अशा लोकांच्याकडे जे दुसऱ्यांचे पाय ओढतात त्यांच्याकडे जर का तुम्ही लक्ष दिलं आणि तुमची एनर्जी जर का तुम्ही वाया घालवली तर तुम्ही तुमच्या ध्येयापासून, तुमच्या जीवनापासून, जीवनामध्ये स्वतःच दुःख कालवून घेताय. ते ध्येयापासून तुम्ही दूर जाताय, तुमचा वेळ वाया घालवतोय त्या लोकांचा विचार करण्यात. त्यांनी तुम्हाला चांगलं म्हणावं, काय संबंधच नाही ना. मी तुम्हाला नेहमी म्हणते, ऐकावे जनाचे करावे मनाचे. तुम्हाला बरोबर वाटतंय ना, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे ना, तुम्हाला आत्मविश्वास आहे ना, तुम्हाला ध्येय काय आहे तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही कष्ट करताय ना, मग तुम्हाला जे हवं तेच तुम्ही करायचं. लोक जे बोलतात ते अजिबात करायचं नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला वेगळं वाटत असतो. आणि जर का तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करायला गेलात तर तुमचं व्यक्तिमत्व शून्य होईल, शून्य होईल, लक्षात ठेवा. मी अगदी साधी सोपी छोटी गोष्ट तुम्हाला सांगितली. तुम्ही तुमच्या मनात येईल तेच करायचं, तुम्हाला योग्य वाटेल तेच करायचं आणि तुम्हाला पुढं जायचंय ते तुम्ही ठरवायचं. दुसऱ्याचे पाय ओढण्यासाठी स्वतःची ताकद वाया घालवायची नाही आणि दुसऱ्यांना उत्तरं देण्यासाठी सुद्धा वाया घालवायची नाही. मी या ठिकाणी तुम्हाला उत्तरं देते, कारण की हा एक कमेंटना रिप्लाय देणे हा एक याचा भाग आहे, यूट्यूबचा भाग आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यामुळे आपल्या कमेंट पुढे पळतात, एकमेकांच्यात गप्पा होतात, चर्चा होतात, चाय पे चर्चा होतात.
आणि ज्या व्यक्ती पाय ओढतात त्या व्यक्तींना मला दाखवून द्यायचं असतं की तुमच्यामध्ये ही निगेटिव्हिटी आहे, ती बदला. तुम्ही बदलणार नाही कारण मला माहिती आहे, तुम्ही सुद्धा ऐकावे जनाचे करावे मनाचे व्यक्ती आहे. पण चांगला मार्ग दाखवणं हे आपल्या हातात आहे आणि ते आपण करावं. पण समोरच्या व्यक्तीला आपण हात धरून पुढे नेऊ शकत नाही. फक्त आपण सांगू शकतो योग्य काय अयोग्य काय. त्यातून समोरच्याला हवं तर समोरच्यानं ठरवावं आपल्याला काय करायचं आणि काय करायचं नाही. तर बऱ्याच वेळेला कसं होतं माहिती का, की आपण ह्या सगळ्या अशा गप्पा मारत असतो. गप्पा मारता मारता बऱ्याच वेळेला काही जण अगदी भांडणाच्या मोडमध्ये येत असतात. आणि ठीक आहे, मग म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की जर का भांडणाच्या मोडमध्ये तुम्ही आलात तर मी गुलाब आहे आणि काटे पण आहेत त्याला, ते काटे तुम्हाला लागणार, मला काही सांगायचं नाही. त्यामुळे एकतर भांडणाच्या मोडमध्ये जायचं नाही आपण, अगदी आयुष्यात सुद्धा भांडणाच्या मोडमध्ये जायचं नाही. आपल्याला एखादी गोष्ट पटली ठीक आहे, नाही पटली कशाला आपल्या अंगावर चिखल उडवून घ्यायचा, साधी गोष्ट आहे ना. तर तसला काही चिखल वगैरे उडवून घ्यायचा नाही. एखादी गोष्ट पटली ठीक आहे, मतभेद असतात, वादविवाद करायचे नाहीत. आपलं मत मात्र सांगायची इच्छा झाली तर सांगावी, नाही तर सोडून द्या. पण तुम्ही जर का भांडणाच्या मोडमध्ये गेलात तर मग अर्थातच त्याचा काट्याचा नायटा व्हायला वेळ लागत नाही. आणि ठीक आहे, हे आता आपलं हे सगळं चॅनलवरचं असतं, पण प्रत्यक्ष आयुष्यामध्ये काही वेळेला तुम्ही अरेला कार्य करायला जाता, मग त्या ठिकाणी खूप जास्त तुम्हाला त्रास होईल असं जर का तुम्हाला वाटत असेल तर वेळेस तिथं माघारही घेतली पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की नाही आरेला कारेला ह्या ठिकाणी मी केलं नाही तर आप माझी स्वतःची घुसमट होईल असं जर का त्या ठिकाणी वाटत असेल तर स्वतःचं मत योग्य शब्दात योग्य वेळी मांडायला हे शिकलंच पाहिजे. तुम्ही समजा आज एखादं भांडण आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्याबद्दल कोणीतरी बोलत होतं आणि चार दिवसांनी म्हणाल मला हे पटलं नाही वगैरे, तर त्याला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे योग्य वेळेला योग्य मत मांडणं, योग्य शब्दात मांडणं हेही खूप महत्त्वाचं आहे. मग ते काही वेळेला अरेला कार्यसुद्धा होऊ शकतं, पण ते कितपत प्रमाणामध्ये करायचं हे त्या त्या परिस्थितीवर अवलंबून असतं. या विषयावर पुढे नक्कीच मस्त मस्त आपण बोलूया, गप्पा मारूया आणि एन्जॉय लाईफ.